मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नेहमीप्रमाणे संध्याकाळी तासभर फेरफटका मारून मी घरी परतलो आणि बातम्या ऐकाव्यात म्हणून टीव्हीचं बटन दाबण्यासाठी उठलो. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. फोन बाहेरगावचा आहे हे रिंगच्या विशिष्ट आवाजावरून कळत होतं. फोन गोव्याचा होता आणि मानसी घाबरून गेल्यासारखी बोलत होती. पप्पा, इथं फार घोटाळा झालाय. घोटाळा? कसला घोटाळा? मी विचारलं. शौनक चमत्कारिकपणे वागतोय, अगदीच विचित्र, असंबद्ध बोलतोय. म्हणजे कसा? माझ्या काही नीट ध्यानातच येईना. आता कसं सांगू तुम्हाला? मानसी सैरभैर झाली होती हे सहज जाणवत होतं. मी समजून घालताना ज्या तऱ्हेच्या सौम्य आवाजात बोलतात तशा स्वरात म्हटलं, मानसी, तू शांत हो बघू, एक्साइट होऊ नकोस, कसलंही टेन्शन घेऊ नकोस. जे काही घडलंय ते शांतपणे सांग. तुम्हाला कसं सांगावं, कोणत्या शब्दात सांगावं हेच मला कळत नाही. तो अगदी ॲबनॉर्मल वागतोय, डोकं फिरल्यासारखं करतोय. त्याचं वागणं, बोलणं, it's all ridiculous. तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिल्याशिवाय कळणार नाही. मी येऊ का तिकडे? लगेच या. आईलाही घेऊन या. जमलं तर उद्याच या. ठीक आहे, उद्याच्या फ्लाईटने पोचतो आम्ही पणजीला. तिला दिलासा दिला. शौनक काय करतोय? फोनवर येऊ शकणार नाही तो. मानसी उद्गारली. मी फोन खाली ठेवला. सुषमा कुठं बाहेर गेली होती. मी इंडियन एअरलाइन्सला फोन केला. सुदैवानं फ्लाईट भरलेली नव्हती. शौनक विचित्र वागतोय, डोकं फिरल्यासारखं करतोय म्हणजे एक्झॅक्टली काय करतोय हे नक्की माझ्या ध्यानातच येईना. रसायनशास्त्रात MSc झालेला शौनक पणजीजवळच्या एका केमिकल फॅक्टरीत मोठ्या हुद्द्यावर होता. तसा आमच्या दूरच्या नात्यातला. मानसी BCom झाल्यावर पुढं फारशी वाट न पाहता तिचं शौनकशी लग्न लावून दिलं. सुस्वभावी, सरळमार्गी, कुणाच्या अध्यात ना मध्यात वागणारा शौनक स्वतःच्या विषयात पारंगत होता. मुंबईला स्विस फर्ममध्ये त्याला उत्तम जॉब होता. त्या कंपनीनं पणजीजवळ माशेलला नवी फॅक्टरी सुरू केली तेव्हा शौनकची तिथं बदली केली. मानसी, तिची दोन पिल्लं आता रोज प्रत्यक्ष वा फोनवर भेटणार नाहीत यामुळे आम्ही खट्टू झालो असलो तरी शौनकच्या भावी प्रगतीच्या दृष्टीनं त्यानं गोव्याला जाणं आवश्यक होतं. तिथं स्थिरस्थावर होऊन 2-2.5 वर्ष झालेलीत आणि मानसीचा SOS लवकर या, उद्याच या असा तिचा आग्रह होता.
दुसऱ्या दिवशी पणजीला तिच्या फ्लॅटवर पोहोचेपर्यंत आम्हा दोघांच्या जीवात जीव नव्हता. मी आणि सुषमा अनेक तर्कवितर्क करत होतो. मानसीला जे फोनवर सांगणं अवघड झालं होतं असं कोणतं चमत्कारिक दुखणं असणार? आमचे चिरंजीव संदीप IITचा कम्प्युटर कोर्स वरच्या वर्गात उत्तीर्ण झालेले, पण संदीपचं डोकंच चालेना. त्याला एकट्याला घरी ठेवून आम्ही पणजीकडे प्रयाण केलं. तिथं पोचल्यावर लगेच फोन करा असं तो पुन्हा पुन्हा आम्हाला बजावत होता. आम्ही मानसीकडे पोहोचलो तेव्हा ती आमची चातकासारखी वाट पाहत होती. आम्हाला ती तात्काळ बेडरूममध्ये घेऊन गेली. तिथं बेडवर शौनक उताना पडला होता. वरच्या छताकडे तो एकटक पाहत होता. आम्ही खोलीत येऊन त्याच्याकडे बसलो तरी आमची त्यानं दखलही घेतली नाही. शेवटी मी हसत विचारलं, काय शौनकजी, कसली हो समाधी लागले एवढी म्हणायची? त्यानं दचकून आमच्याकडे मान वळवली. आम्हा दोघांकडे रोखून पाहत त्यानं आरोळी दिली, ओम नमः शिवाय. कधी आलात हिमालयाकडून? हिमालयाकडून? मी गोंधळून प्रश्न केला. हा, कैलास पर्वतावर होतात ना हो तुम्ही, तिथला मुक्काम का, कधी, कशासाठी हलवलात बरं? मी मानसीकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. तिनं खांदे उडवले, दोन्ही हातांचे पंजे हवेत हलवले आणि व्यथित मुद्रेनं शौनककडे दृष्टिक्षेप केला. सांगा ना श्वशुराचार्य, हिथं का बरं येणं केलं? केवळ आपलं दर्शन व्हावं एवढाच मनी हेतू आहे शौनकजी. मी त्याच्याच भाषेत उत्तर दिलं. तसा मी प्रथमपासून हजर जबाबी. हे प्रिये, माझी प्रिया कुठं आहे? प्रिया म्हणजे मानसीच ना हो? मी चौकशी केली. अगदी बरोबर. प्रिये, तुझ्या पिताश्रींना आणि मातोश्रींना तीर्थप्रसाद दिलास ना ग? त्यांना फलाहार करू दे, कंदमुळं खाऊ दे. नशीब नाती बिती विसरलेला नव्हता अजून तरी. देते देते. तुला चहा देऊ का थोडा? मानसीनं विचारलं. चहा? वरून अंगावरती पाल पडल्यासारखा चेहरा करून शौनक बोलला, मला कषाय पेय वर्ज्य आहे प्रिये. अस्तु, आपण आता बहिर्गमन करावे. आमची ब्रह्मानंदी टाळी लागली आहे हे आपण जाणताच आहात. ओम नमः शिवाय. आणि पुन्हा त्यानं छताकडं नजर वळवली. आम्ही तिघही बाहेर आलो. दिवाणखान्यातल्या सोफ्यावर अंग टाकून मी मानसीला म्हटलं, काय ग हे, काय बडबडतोय हा तुझा नवरा? मानसी स्पुंधत स्पुंधत म्हणाली, हे असं कालपासून चाललंय त्याचं. सकाळी 8 वाजता ऑफिसकडे गेला आणि 12 वाजता ऑफिसमधल्या त्याच्या कलिग्जनी त्याला घरी पोहोचवलं.
मस्टरवर त्यानं काय सही केली ठाऊक आहे का? ओम नमः शिवाय. मग केबिनमध्ये गेला आणि कागदावर तेच लिहित बसला. लॅबमध्ये गेला आणि मख्ख चेहऱ्यानं बसून राहिला. कुणीतरी विचारलं, बरं नाही का, डोकं दुखतंय का? तर असंच काही असंबद्ध बोलायला लागला. फेकून टाका ही केमिकल्स म्हणाला. ही रसायनं मानवतेला काळीमा आणतात, शरीर आणि आत्मा यांची फारकत करतात, असं काहीतरी बडबडायला लागला. लॅबमध्ये कुणीतरी साबणानं हात धुत होता. हा त्याला म्हणतो कसा, नाही निर्मळ मन काय करील साबण. मग मंडळीनं आणखीही वाट न पाहता कंपनीच्या गाडीतून त्याला घरी पोचवलं. मी म्हटलं, आता निवळेल, मग निवळेल. कसलं काय, याचं आपलं चालूच आहे तेव्हापासून. भूत संबंध बसलाय की काय त्याच्या डोक्यावर म्हणायचा. सुषमानं विचारलं. देव जाणे, म्हणून तर तुम्हा दोघांना तातडीनं बोलावून घेतलंय मी. मुलं तर पाक घाबरूनच गेलेत. कुठं आहेत ती? तूर्त तरी माझ्या मैत्रिणीकडे पाठवलंय त्यांना, मानसी म्हणाली. अगदी एकाएकी हुंदके देऊ लागली. आई, आई, काय ग होणार आता? मी म्हटलं, मानसी, आम्ही दोघं आता आलोय ना, उगाच टेन्शन तू घेऊन बसू नकोस. सुषमानं तिला जवळ घेतलं. पदरानं तिचे डोळे पुसले. मी विचारात पडलो होतो. शौनकच्या त्या आध्यात्मिक आजाराचं कारण काय असावं हे माझ्या ध्यानातच येत नव्हतं. मानसी, गेल्या आठवड्यात शौनक गोव्याबाहेर गेला होता का ग? मी चौकशी केली. नाही बाई, गेल्या 6 महिन्यात त्यानं गोवा सोडलेलाच नाही. गेल्या आठवड्यात देवळाला भेट दिली का त्यानं, विशेषतः मंगेशी देवालयाला? उहुं. मग काहीतरी आठवल्यासारखा चेहरा करून ती म्हणाली, हा बापा, तो रजनीकडे गेला होता मागच्या रविवारी. रजनी कोण ही? त्याची चुलत बहीण रजनी केकरे, हिथं करंजाळे भागात राहते. नवरा बँकेमध्ये ऑफिसर आहे तिचा. तिथं बहिणीला भेटायला गेला असेल. रजनीकडे तिचे गुरु नाखरे महाराज आले होते. अजून आहेत ते तिच्या घरी. त्या महाराजांचं दर्शन घेण्यासाठी गेला होता तो. सकाळी गेला होता लगेच येतो म्हणून, पण दिवसभर राहिला. संध्याकाळी परत आला. तू नाही का गेलीस? उहुं. अभिषेकचं अंग गरम लागलं म्हणून नाही गेले हो, सुषमा म्हणाली. त्या महाराजांचं दर्शन घेतल्यापासून तो असा वागायला लागला की काय म्हणायचं. तसं काही जाणवलं नाही मला. आई, तुला ठाऊकच आहे, तसा शौनक फार बोलणारा नाही. तिथं जाऊन आल्यापासून गप्प गप्पसा होता. पण त्यावेळी ते माझ्या ध्यानात नाही आलं. आता विचार केल्यावर वाटतं तो नेहमीपेक्षा अबोल होता खरा. मी सुचवलं, आपण डॉक्टरला दाखवूया का?
मानसी म्हणाली, तो सारखा मागं लागलाय, रजनीकडे जायचंय, महाराजांना भेटायचंय, उद्या तिकडे जाऊन येऊया आणि मग ठरवू. चालेल, मी म्हटलं. मलाही पाहायचंय त्या नाखरे महाराजांना. सुषमानही आमच्या बेताला संमती दिली. रजनीकडे जाण्याचा बेत आम्ही शौनकच्या कानावर घातला तेव्हा तो फार खुश झाला. मला दिवसभर महाराजांची सेवा करायचे असा कार्यक्रम त्यानं जाहीर केला. रजनीला मानसीनं फोन करून आम्ही दिवसभर राहण्यासाठी येणार असल्याचं कळवलं तेव्हा तर तिला भलताच आनंद झाला. नाखरे महाराजांना तिनं गुरु केलं होतं. त्यांचे गोव्यात अनेक शिष्य होते. त्यात भर पडणार असेल तर रजनीला ते हवंच होतं. आपल्या घराला महाराजांचे पाय लागले म्हणून ती इतकी एक्साइट झाले काही विचारू नका, मानसी म्हणाली. महाराजांच्या बरोबर 10-15 शिष्योत्तमांचा गोतावळा आहे म्हणे. राजापूरला त्यांचा आश्रम आहे. तिथूनच घेऊन आले आहेत महाराज त्या मंडळींना. शिवाय गोव्यातल्या मंडळींची अखंड वर्दळ चालू असते. रजनीला क्षणभरही उसंत नाही. आम्ही शौनकला घेऊन रजनीच्या घरी गेलो तेव्हा चार वाक्य बोलायला तिला फुरसद नव्हती. झब्बा धोतर या वेशातले नाखरे महाराज प्रशस्त दिवाणखान्यात सोफ्यावरती विराजमान झाले होते. दिवाणखान्यातल्या जमिनीवरती जरीच्या साड्या, पैठणी, रेशमी वस्त्र पसरलेली होती. महाराजांच्या चरणकमलांना फरशीचा स्पर्श होऊ नये म्हणून तशी व्यवस्था करण्यात आली होती. घरासमोर पताका लावलेल्या होत्या. महाराजांची बैठक ताज्या फुलांनी सजवण्यात आली होती. महाराजांची उठबस करण्यासाठी भक्तगणांचा मेळा भोवती जमला होता. सनईचे सूर सभोवताल प्रसन्न करीत होते. एकंदरीत वातावरण उत्सवी होतं. शौनक टॅक्सीतून उतरला आणि महाराजांच्या पायांवरती कोसळून ओम नमः शिवायचा घोष करू लागला. महाराज, मला आशीर्वाद द्या, हा अज्ञ बालक तुम्हाला शरण आला आहे. त्यांना आरोळी ठोकली इतक्या उच्चरवात की आसपासची भगत मंडळी चमकून त्याच्याकडं पाहू लागली. महाराजांनी शौनकच्या माथ्यावर हात ठेवला. जवळच एक शिष्य उभा होता आणि चांदीच्या एका बशीतून चांदीच्या चमच्यानं महाराजांच्या तळहातावरती तुपानं थपथपलेला शिरा ठेवत होता. महाराजांनी खाली वाकून शिऱ्याचा एक घास शौनकला भरवला. शौनकनं नेत्रदल मिटून तो महाप्रसाद अधाशाप्रमाणे भक्षण केला. मग डोळे उघडून तो उच्चरवानं ओरडला, महाराज, मी धन्य धन्य झालो, मी पावन झालो. मला तुमच्या पायांशी आसरा द्या, मला सांभाळा. ओम नमः शिवाय. महाराज म्हणाले, मला प्रपंचाचा वीट आलाय. ऐहिक जीवनाचा त्याग करून मला तुमच्या सेवेत जीवन व्यतीत करायचंय महाराज. ओम नमः शिवाय.
मला राहवलं नाही. मी म्हटलं, अरे पण शौनक, प्रपंचाचा आणि ऐहिक जीवनाचा त्याग कसा काय करणार? तुला बायको आहे, दोन लहान मुलं आहेत. एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांच्या पालन पोषणाची जबाबदारी तुझ्यावर आहे. मनात म्हटलं, कळू द्या नाखरे महाराजांना शौनक प्रपंचात किती गुंतलाय ते. त्यांचं काय जातंय शौनक प्रपंचाचा त्याग करून त्यांच्या भजनी लागला तर. फटका बसेल तो मानसीलाच बसेल, मुलांना आणि पर्यायानं तिचा बाप म्हणून मलाही. महाराज म्हटले, ओम नमः शिवाय. प्रपंचाचा त्याग करण्याची काय गरज? प्रपंच नेटका करताना परमार्थ सुद्धा नेटका करता येतो महाशय. आम्ही जनसामान्यांना मार्गदर्शन करत परिक्रमा करत असताना आमचे कुटुंब राजापूरच्या आश्रमाची देखभाल करत असते. महाराजांचा उष्टा तळहात गुलाब पाण्यानं धुवून ते पाणी चांदीच्या तस्तात गोळा करताना त्यांचा एक शिष्य विनम्र भावानं बोलला, महाराजांचे थोरले चिरंजीव नचिकेत अमेरिकेत फिलाडेल्फिया शहरी संगणक तज्ज्ञ म्हणून बड्या हुद्द्यावर आहेत. महाराज हुंकारले, ओम नमः शिवाय. त्यांचे द्वितीय चिरंजीव व्यंकटेश दुबई मुक्कामी एका पंचतारांकित हॉटेलात पोहण्याच्या तलावाचे व्यवस्थापक आहेत. महाराज पुन्हा हुंकारले, ओम नमः शिवाय. महाव्यवस्थापक मूर्खा, व्यवस्थापक नव्हे. त्या शिष्यानं जीभ बाहेर काढून कानाच्या पाळ्या पकडल्या. चूक झाली महाराज, क्षमा असावी क्षमा. महाराजांच्या कौटुंबिक ऊर्जितावस्थेचा आम्ही आढावा घेत होतो. त्या काळात शौनकची सविकल्प समाधी लागली होती. आपले अर्धोन्मीलित नेत्र महाराजांकडे रोखून तो म्हणाला, काय सांगू महाराज, मध्यरात्री अचानक जाग येते हो. त्या अवस्थेत तुमची मनोहारी मूर्ती माझ्या डोळ्यांपुढे उभी राहते. तुम्ही तुमच्या धीरगंभीर स्वरात मला बजावत असता, वत्स, माझ्या मागं ये, माझ्या पावलांवर पाऊल टाकत ये, तुला मनःशांती लाभेल, तुझं सर्वतोपरी कल्याण होईल. मग तुम्ही एकाएकी अदृश्य होता. माझं मन सैरभैर होतं, अंतःकरण विदीर्ण होतं, डोळ्यांतून आसवं ओघळू लागतात. सांगा महाराज, मी आता काय करू? तुमच्या चरणांशी कायमचा आश्रय कसा मिळवू? महाराजांनी शौनकच्या माथ्यावरून हात फिरवला. त्याच्या केसांत बोटं खुपसलीत. माझ्याकडे पाहत त्यांनी प्रश्न केला, हे तुमचे कोण? माझे जामात. ओम नमः शिवाय.
तुमचे जामात अध्यात्माच्या अत्युच्च पातळीवरती स्थिरावलेले आहेत. ती पातळी गाठणे हे येऱ्यागबाळ्याचे काम नोहे. तुम्ही फार भाग्यवान आहात. तुमच्या भाग्याचा कुणालाही हेवा वाटेल. मी चिडक्या स्वरात म्हणालो, सगळं खरं, पण त्याची बायको, मुलं, नोकरी. महाराजांनी उजवा हात वर करून मला थांबवलं आणि म्हटलं, कैलासपती त्यांना इच्छित स्थळी पोचवील म्हणजे काय करील? आपण सर्व पामर अज्ञजन, आपल्याला ते कसे कळणार? ईश्वरी लीला अगाध आहे. ओम नमः शिवाय. संध्याकाळी आम्ही रजनीचा निरोप घेऊन शौनकसह घरी निघालो. रजनी खूप खुश होती. महाराज शौनकवरती कृपादृष्टीची उधळण करताहेत. शौनकचं भवितव्य उज्ज्वल आहे, ती म्हणाली. अगं पण मला बोलू न देता सुषमानं विषय बदलला. अय्या, ही एवढी सुरेख गाडी कुणाची म्हणायची? अर्थातच महाराजांची, रजनी उल्हसित होऊन म्हणाली. त्यांच्या शिष्यांनी निधी गोळा करून त्यांना ती भेट दिले. काका, तुम्ही राजापूरला या एकदा आश्रम पाहायला. महाराजांची सुरेख बंगली आहे तिथं. सगळं घर वातानुकूलित. सबंध घरभर काश्मीरी रुजामे पसरलेले आहेत. मी आणून दिलेत ते महाराजांच्या पावलांना धूळ लागू नये म्हणून. मी पावलांच्या धुळीवर काही कोटी करीन अशी रास्त शंका सुषमाला आली. तिनं घाईघाईनं बकोटीला धरून मला खाली नेलं. पणजीला आम्ही मुक्काम केला. नाखरे महाराज 5-6 दिवस रजनीच्या घरी होते. शौनक त्यांना भेटायला 2-3 वेळा गेला. त्याच्या वागणुकीत काही सुधारणाच नव्हती. ऑफिसला जायला तो तयार नव्हता. खुर्चीवर किंवा बेडरूममध्ये पलंगावरती तो तासन तास बसून वा पडून राहायचा. अधूनमधून त्याचं चमत्कारिक वागणं चालूच होतं. घरी काम करायला येणाऱ्या मोलकरणीला तो एकदा म्हणाला, फालतू कामं करण्यात वेळ का दवडतेस? ओम नमः शिवायचा जप करत बस, तरच तुझं कल्याण होईल, कल्याण. एकदा आम्ही टॅक्सीनं महाराजांकडे चाललो होतो. सिग्नलपाशी टॅक्सी थांबली. एक भिकारीण हात पुढं करून भीक मागू लागली. शौनकनं पाकिट काढून तिच्या हातात 100ची नोट ठेवली. मानसी, अरे काय चाललंय काय तुझं? असा तक्रारवजा प्रश्न करीपर्यंत टॅक्सी हलली सुद्धा. मानसीनं महाराजांना ती घटना सांगितली तेव्हा ते खांदे उडवून हसले आणि म्हणाले, ते आता तुमच्यासारखे सामान्य माणूस राहिलेले नाहीत हो. त्यांना साक्षात्कार झाला आहे. त्यांची आध्यात्मिक पातळी फार फार वर गेली आहे. यावर आम्ही अज्ञजन काय हो बोलणार? महाराज गोवा सोडून सावंतवाडीला गेले. त्यानंतर 2-3 दिवसांतच शौनक चार चौघासारखा वागू लागला.
8-10 दिवस जे काही घडत होतं ते तो पार विसरून गेला. आम्ही त्याला त्याच्या आध्यात्मिक आजाराची याद करूनही दिली नाही. मुंबईला परतलो आणि आमच्या नेहमीच्या उद्योगालाही लागलो. 4 महिने सगळं काही सुरळीत चालू होतं. कधी फोन केला आणि शौनकनं घेतला तर तो ओम नमःशिवाय म्हणून संभाषणाला प्रारंभ करी. घरी तो पूर्वीपेक्षा शांत चित्तानं व्यवहार करतो. कथा कादंबऱ्या न वाचता देवाधर्मांची पुस्तकं वाचतो असं मानसीनं पत्रात लिहिलं होतं. त्याचा तो आध्यात्मिक हँगओव्हर हळूहळू कमी होईल याची मला खात्री होती. आणि एक दिवस रात्री मानसीचा पुन्हा फोन आला. पप्पा, शौनक पुन्हा कसं तरीच करतोय हो. त्या दिवसासारखंच असंबद्ध बोलणं, डोळे शून्यात लावून उताणं पडणं. ठीक आहे, मी येतो उद्या. या खेपेला डॉक्टरलाच दाखवू. मेंदूवरती इलेक्ट्रिक शॉक्स देऊ, म्हणजे कायमचा जाग्यावर येईल तो. मी शांतपणे उत्तरलो. रात्री आम्ही म्हणजे मी, सुषमा आणि चिरंजीव संदीप यांनी त्या विषयावरती चर्चा केली. संदीपनं आपण पणजीला जातो असं निक्षून सांगितल्यानं मी माझा बेत रद्द केला. संदीपला परिस्थितीचा नीट अंदाज घेऊन मुंबईला फोन करायला सांगितलं. संध्याकाळी त्याचा फोन आला. सगळी लक्षणं पहिल्यासारखीच. मी विचारलं, एक सांग संदीप, ते नाखरे महाराज आले आहेत का रे पणजीला? हो हो, रजनीकडे आहेत, पण उद्या हिथं ताईकडे येणार आहेत 2 दिवस मुक्काम करायला. मानसीकडे? त्यांच्या भगतगणांसह? हो, 15 एक मंडळी आहेत असं कळलंय. ताई शेजारचा फ्लॅट वापरणार आहे 2 दिवसांसाठी. बाप रे, म्हणजे 2 दिवस गडबड आहे तर तिथं. मी म्हटलं. गडबड कसली, 2 दिवस धम्माल येणार आहे पप्पा, संदीप उद्गारला. दुसरे दिवशी संध्याकाळी पुन्हा संदीपचा फोन. तो भलताच एक्साइट झाला होता. पप्पा, महत्वाची बातमी आहे. चांगली की वाईट ते तुम्ही ठरवा. नाखरे महाराजांनी शौनकची उत्तराधिकारी म्हणून निवड केली. अनेक शिष्योत्तम वाट बघत होते, पण तो मान शौनकला मिळाला. काय म्हणतोयस काय? पण याचे परिणाम? महाराजांच्या पश्चात शौनक राजापूर आश्रमाचा प्रमुख होणार, मठाधिपतीची गादी चालवणार. ती जबाबदारी त्याला आत्तापासूनच घ्यायला लागणार म्हणे. महाराज परिक्रमा करत राहणार, ठिकठिकाणी प्रवास करणार, शिष्यवर्ग वाढवणार आणि शौनक मठाचा कारभार पाहणार. पण त्याची नोकरी, संसार, मुलं-बाळं त्यांचं काय? कसलीही काळजी नाही. नोकरीची ऐशी तैशी. बायको मुलं राजापूरला राहतील, तिथं किंवा रत्नागिरीला किंवा मुंबईला. त्यांच्या दिमतीला इम्पोर्टेड कार आहे. राहायला वातानुकूलित बंगला. सर्व सुख आणि भक्तजन हात जोडून उभे आहेत त्यांच्यासमोर. मानसीची काय प्रतिक्रिया?
तशी ती पतिव्रता आहे. असे पती देवची ललनांना किंवा नेशील तेथे येते सखया. बाकी सगळं प्रत्यक्ष भेटीतच सांगेन. मी परवा निघतोय हिथून मुंबईला. संदीपनं सगळा प्रकार तिखट मीठ लावून सांगितला. सुषमा हतबुद्ध होऊन ऐकत होती. मी साराच प्रकार मनापासून एन्जॉय करत होतो. सुषमा स्वयंपाक करायला आत निघून गेल्यावर संदीप हलक्या आवाजात म्हणाला, पप्पा, मला सगळा प्रकार संशयास्पद वाटतोय. म्हणजे कसा रे? शौनक नोकरीला म्हणजे नोकरी करायलाच कंटाळला होता. गोयकारांप्रमाणे सुशेगात म्हणजे मस्तपैकी आरामात आयुष्य काढायचं होतं. तेव्हा त्यानं मोठ्या धूर्तपणानं. मी हसलो आणि म्हटलं, असो असो, ओम नमः शौनकाय.